नमस्कार, आज आपण बनवतो शिवजयंतीनिमित्त शिवकालीन पदार्थ. शिवकालीन पदार्थाचा जास्त उल्लेख नाही आहे, परंतु वाचनात आलेला आहे तेवढं प्रयत्न केलेला आहे. मुगाची डाळ तांदळाची खिचडी असा लोणी टाकून खाणे आणि भाजी भाकरी असा आहार होता. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आपण आता बनवतोय खिचडी. तर एक वाटी मी तांदूळ घेतलेला आहे, कणी घेतलेली आहे आणि एक छोटी वाटी साल असलेली मुगाची डाळ घेतलेली आहे. हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे 2-3 पाण्याने. अशा प्रकारे मी धुवून घेतलेली आहे. त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये अर्धा चमचा तूप घेतलेला आहे. त्यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं लाल झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये लसूण घालायचा आहे. बारीक कापलेला लसूण मी घालणार आहे. लसूण छान लाल कलर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. त्यामध्ये आता थोडीशी हळद घातलेली आहे. अर्धा चमचा चटणी घालायची, मिरची पावडर आपली घरी बनवलेली, आणि आपण धुतलेले तांदूळ आणि डाळ घालून घ्यायची त्यामध्ये. आणि जेवढे तांदूळ आणि डाळ आहे त्याच्या 4 पट आपल्याला पाणी घालायचे, म्हणजे व्यवस्थित शिजले जाते. खिचडी जास्त मोकळी नसते, थोडीशी रबरबीत व्हायला पाहिजे. मूग डाळीची आणि तांदळाची खिचडी लोणी टाकून खायचे आणि साधी भाजी भाकरीचा असा आहार होता शिवकालीन. जास्त काय माहिती नाही आहे. आणि मावळे लढाईला गेले तर आपले भाकरी आणि ठेचा, कांदा अशा प्रकारचे बरोबर लढाईवरती घेऊन जायचे.
जेवढी माहिती मिळाली तेवढा बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे रेसिपीमध्ये. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करा. खिचडीला सारखं हलवत राहायचं आहे. 5 मिनिटासाठी मी झाकून ठेवली होती कमी गॅसवरती, पाहू शकता शिजलेली आहे, थोडीशी रबरबीत झालेली आहे, जास्त कोरडी नाही, खिचडी अशीच असते. खूप छान सुवास येतोय, मस्त झालेली आहे. चला तर मग आता आपण भाकरी बनवूया. बाजरीची भाकरी घेतलेली आहे पीठ, मी बाजरीची भाकरी बनवून घेऊया. भाकरीचं पीठ जेवढं जास्त मळता येईल तेवढं मळायचं, म्हणजे त्यामुळे भाकरी छान चविष्ट लागते. आता आपल्याला भाकरी बनवून घ्यायची. तुम्हाला जर अजून काही शिवकालीन पदार्थाबद्दल माहिती असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, मी नक्की बनवण्याचा प्रयत्न करेन. भाकरी बनवून झालेली आहे आता आपली. एक तवा तापायला ठेवलेला आहे, तवा तापलेला आहे आता व्यवस्थित. आपल्याला भाकरी त्यावरती टाकून घ्यायची. पाणी लावून घ्यायचं आहे व्यवस्थित, सर्व बाजूंनी पाणी लावायचं आहे आपल्याला. तोपर्यंत खालची बाजू व्यवस्थित भाजून निघते. तर पलटून घ्यायची आपल्याला.
खालची साईड पण पलटलेली भाजलेली आहे. आता आपल्याला तवा उतरून घ्यायचा आहे आणि तिला भाजून घ्यायचं आहे गॅसवरती. अशा प्रकारे भाजून घ्यायची. खूप छान कडक होते भाकरी अशी. किती टम्म फुगलेली आहे मस्त, खूप छान तयार आहे आपली आता भाकरी. आणि आपण आता झणझणीत ठेचा बनवून घेणार आहोत. थोड्याशा गरम झाल्या ना अशामध्ये कट करून घ्यायच्या, म्हणजे उडत नाही. तेल टाकल्यानंतर त्या उडत असतात, त्यामुळे आपल्याला त्यावरती तेल टाकायचं आहे थोडं, म्हणजे उडणार नाहीत अशा कट केल्यानंतर. अशी अख्खी मिरची असेल तर ती उडते. पहिले जुन्या काळात तर जास्त तुपाचाच वापर करत असत किंवा घरी बनवलेले तेल, पण मी तेलच वापरलेलं आहे. आता आपल्याला लसूण परतून घ्यायचा आहे, त्यामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. लसूण पण चांगला भाजायचा आहे, म्हणजे रगडला जाईल तो. आपल्याला कुटून वगैरे घेणार नाही आहोत. पहिले कसे रगडायचे तशी पद्धत दाखवणार आहे मी. गॅस बंद करून घेतलेला आहे. त्यावरती आपल्याला आता मीठ घालायचे, खडे मीठ घातलेलं आहे मी. खडे मिठामुळे व्यवस्थित मिरची बारीक होते. आणि अशा प्रकारे थंड होईपर्यंत झाकून ठेवायचे आपल्याला. 10 मिनिट ठेवायचे जवळजवळ, म्हणजे ते व्यवस्थित थंड झालं पाहिजे, तवा पण आणि मिरच्या पण. तर थंड झालेला आहे. अशा प्रकारे आपल्याला एका पेल्याच्या साहाय्याने त्याला व्यवस्थित रगडून घ्यायचं आहे. बघा किती मस्त बारीक होतं. शेंगदाणे वगैरे वापरलेले नाहीत, पूर्वी असंच ठेचा खात असत.
अशा प्रकारे ठेचा तयार आहे आपला. बघू शकता किती बारीक मस्त झालेला आहे. काढून घ्यायचं आहे आपल्याला आता. आता आपण ताट भरून घेऊया. ही डाळीची खिचडी आपली, ही मेथीची भाजी, ठेचा, ताक, ही भाकरी आणि फोडलेला कांदा. अशा प्रकारे आपण थाळी बनवलेली आहे. मी प्रयत्न केलेला आहे. कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. आणि हे खिचडीवरती लोणी. चला तर मग भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि व्हिडिओ पाहून रेसिपी बनवून खा.